कोंबडी सोडले, संध्याकाळ झाली ना. चला जाऊया,
बाया.
संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही निघालेलो आहोत फिरायला बाहेर. रेल्वेकडे क्रिकेटचे सामने चालू आहेत सध्या. वाड्यात आपल्या काय गुरं असतील रे. हा तसं करायलाच लागतं काय. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आहोत सध्या गावी आणि चाललोय संध्याकाळची वेळ फिरायला चाललोय. बाबा इथे वाड्याकडे आले होते, गुराकडे आले होते. इथं काय खायला वगैरे घालायला गुरांना. बरेच दिवस खायला तुम्ही बघत असाल. बालू इथे खातोय बाबा, शेण काढून झाला आताच. चला जरा जाऊयात बाहेर फिरून येऊ. तर संध्याकाळच्या वेळेला आपण फिरतो इकडे, जरा जातोय रेल्वेकडे फिरायला. तिकडे मॅचेस चालू आहेत, मॅच ठेवल्यात आमच्याकडे बौद्धवाडीतल्या मुलांनी, टुर्नामेंट काहीतरी. तर चाललोय बघायला. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबचं बटन आताच दाबून ठेवा. काय काय आणलास रे? शेंगदाणे,
सामना बघायला जाताय.
शेंगदाणे दाणे शेंगदाणे थोडी दे मग,
तुझ्या आईला सांग, बाबू सामना बघायला गेले.
थोडी दे बस, तुला नको बघ तर.
मग बस आम्ही जायला असतो.
चला फिरून येऊया का पोरांनो. जा कोण गँग निघाली इकडे जाऊया फिरायला. आणि क्रिकेटचे सामने आहेत तिकडं. कुठे गेले पोरं? माणूस आहे इथं. आणि ही गँग आपल्याबरोबर असतेच सतत. दुकानाकडं चण्यांचा दुकानातले साफ करायला नाही
तुला पाहिजे
तो खातो काय चणे? हम्म जा.
चालू आहे मॅच.
चला जाऊया रेल्वे.
मी मॅच बघून येतो. मॅच बघून येऊ.
दुकानात आवाज येतोय रे.
हा दुकानात
रस्ता मागे आपण आलो त्यावेळेस खराब झाला होता, आता रस्ता बऱ्यापैकी बनवला आहे, है ना. मागे मी आलो तेव्हा खूप खराब झाला होता, पूर्ण उकरला होता. आता जरा बनवला मस्तपैकी, तर डांबर वगैरे टाकली आणि रस्ता जरा व्यवस्थित बनवून घेतला, त्यामुळे जरा बरं वाटतंय आता. इकडून गाड्या वगैरे जातात आहे, येत आहेत.
मोठे मोठे ट्रक जातात आता, रस्ता परत खराब नको.
मग सांगायचं त्यांना तुम्ही मोठे ट्रक टाकू नका, नाही तर खराब होणार आहे.
काय मोठा गेला एकदम.
पाठी ठेवलीत बघ, पावसाळ्याची तयारी, नंतर खूप भरतील सगळी. कोण जातोय तो तिकडून?
होय, तिकडे येऊया काय?
गावात काही करामती पोरं असतात, अशी कुठे पाटी दिसली की त्याला दगडी मारतात.
होय, येऊया काय?
हे तर दगड मारलेले आहे कोणतरी, काम नाही धंदा रिकाम टेकडीगिरी करायला. तर आपण व्हिडिओत अजून टाकलं तर अजून काहीतरी करामती करतील.
हो.
हे अशी पोरं आहेत सगळी सरबरीत. चला रेल्वे आली, हे गाडी आली. संध्याकाळचं जरा फळा इकडे फेरफटका मारायला मजा येते. वाडी इकडे खाली आहे सगळे. रेल्वे आली.
ओव्हर स्पीड होतो.
कोणी तिकडे स्टेशन आहे आपलं, रेल्वे स्टेशन त्या साईडला. आणि महाशिवरात्रीला आमच्या इकडे सत्यनारायणची महापूजा असते मंदिरात. मी यावेळेस आलो नव्हतो कारण आपल्याला सुट्टी नव्हती. तर जरा मंदिरात जाऊन येऊया, काय केलं आहे वगैरे बघूयात.
चला, आलं.
रेल्वे फाटकामध्ये आता सध्या मुंबई साईड आणि इकडे गोवा. मग गावी आल्यावर खूप मजा असते ना रे, फिरायला वगैरे जरा वातावरण वगैरे चेंजेस असतो.
हम्म. आणलं तो
मार्गावर चाललोय आपण, मरुबाईचं देवस्थान आहे आपल्या इथे.
खड्ड्यात उतरायचा काय? ह्या खदरा खड्ड्यात उतरायचा.
महाशिवरात्रीला मोठा उत्सव असतो इकडे आणि दोन दिवस कार्यक्रम चालतो, म्हणजे महाशिवरात्री उपवासाच्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी ते दोन दिवस कार्यक्रम चालतात.
मला एक जगायला टाकलेला मग.
यावर्षी सुद्धा होता, आपल्याला मात्र सुट्टी नसल्यामुळे येता आलं नाही.
हम्म.
मला इकडे जेवायला टाकलेला.
आणि कीर्तन कुठे झालं बाबा?
इथे इथे होतं, इथे इथे झालं.
हा,
आम्ही जेवली होतो आणि वाटायला रांगोळी काढला. मग गल्ली
रांगोळी कोणी काढली? हा,
मग
मंदिराच्या आतमध्ये
ए बाप्पा,
कशाला
फुलं कोण ठेवले इथं?
सगळा परिसर आहे मंदिरात.
आ इथं फुलं कोण ठेवले इथं? आता घेऊन गेले.
पताका वगैरे लावल्या होत्या.
हो, मी पाहत एक घेऊन गेलो मी घरामध्ये.
हम्म होय, आता आपण इथून जाऊया वरती ब्रिजवर.
काय झालं?
हा चला,
हो, तिथे पोरं जात आहे.
क्रिकेटचे सामने चालू सगळे तिकडेच चालले. दिवस मावळत चाललाय आणि संध्याकाळचे साधारण मला असं वाटतंय की आता साडेपाच वाजले असतील का रे? किती वाजले बघू दे. हो, साडेपाच वाजले. क्रिकेटचे सामने जोरदार ठेवले का. महाशिवरात्रीला आलो असतं तर आपल्याला हा कार्यक्रम भेटला असता इकडे. काय आला, आपल्याला सुट्टी नव्हती, शनिवार रविवार सुट्टी होती, पण अल्टरनेट सुट्टी असल्यामुळं सेकंड सेट सॅटर्डेला दुसऱ्या ग्रुपला सुट्टी होती.
या वरच्या बाजूला वनवा गेलाय. वनवा इकडून असं पेटून इकडे गेला. तो बघ का तिकडे वरती गेला, इकडे वनवा पेटून डायरेक्ट उडून डायरेक्ट ह्याच्यावर.
हे इथं वनवा लावला.
नाही तर तिकडे पेटत पेटत असं आला, कोणतरी पेटवला आणि डायरेक्ट इथे गेला.
कसं वातावरण आहे इकडे सगळं. संध्याकाळच्या वेळेला एवढी मजा असते इकडं, फिरायला बरं वाटतं.
आमच्या इथला वनवा होता तो वाचला ते वाला. इकडे आले सगळे.
क्रिकेटचे सामने तिकडे चालू आहेत. कोण आहे रे?
आले फुलावर तर गेट का जायचं तिकडून?
संध्याकाळचं बघा मस्त ना
अरे अरे इकडे फिरून येऊया. ही पण गेली, पेटून गेली इकडे मध्ये.
वातावरण बघा कसं वाटतं इकडे, मस्त फिरायला.
ही पण गेली पेटून.
कुठे
ही ही तुला पतंग दाखव ना,
खड्डे बोलू, खड्डे बोलू जोरात पडून.
दाखव ना, दाखव.
ह्या साईडला रस्ता तर चांगला झालाय, ब्रिजवरतून आलं.
तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की चॅनलवर नवीन आला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबचं बटन आत्ताच दाबून ठेवा, जेणेकरून या पुढील व्हिडिओंच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत थेट पोहोचत राहतील.
गाडी बाहेर तिकडे खाली
चला मित्रांनो, पुढे जाऊयात आपण. जरा क्रिकेटचे सामने चालू आहेत, त्याचासुद्धा तो ब्लॉग तुमच्यापर्यंत येईल, तो सुद्धा नक्की बघा.
अभिजित बाप्पा. ते मेटवाले बाबा कुठे चालले?
तर आपण तिकडे चाललोय आता.
काय काय ते?
पतंग अडकली,
चला बाय बाय.
हा.
पतंग उडत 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 रस्सी तुटली, ती तिकडे अडकल्या झाडावर जाऊन.